हा, वाघ, सिंह, सर्प, अन्य भूतापासून अन्य भूतांपासून आपल्याला जे दुःख प्राप्त होतात, भूत म्हणजे ते भूत नाही, अन्य याचे यावत भूत मात्र, यांच्यापासून जे दुःख प्राप्त होतात याला आधिभौतिक ताप असे म्हणतात. एवढंच सांगतो. चला पुढे आता. हो, आधिभौतिक, आध्यात्मिक, अजून काय राहिलं दादा सांग. हा, आधिदैविक राहिला. आधिदैविक ताप, दैव अतिवृष्टी का अनावृष्टी. आमच्या तिकडे एक महाराज होते, असे म्हणायचे, दैव अतिवृष्टी का अनावृष्टी, राजके व्याळीला झाला कष्टी. <laughs> या आधिदैविक आधिदैविक तापासाठी निळोबारायचं प्रमाणे अतिवृष्टी झाली, चांगले कांदे आले होते हो महाराज, गेलं वाटोळं झालं, आधिदैविक ताप आहे. बर, आधी आधी आधिदैविक तापात अनावृष्टी झाली, पाणीच नाहीये, अतिवृष्टी अनावृष्टी आधिदैविक ताप आहे. किंवा राजाने सर्व माल ताब्यात घेतला, ईडी चौकशी, बीडी चौकशी, हो लोक घाबरतात का नाही याला? यात ऐका ऐका, राजिके व्याळीला झाला कष्टी, हे आधिदैविक ताप आहे. हे अशा आधिदैविक ताप तुमच्यावरती कडेलोट तुकाराम महाराज म्हणते येतील जर तुम्ही हिताचा विचार जर नाही केला तर. बर महाराज, मग करायचं काय? ते दुःख निवृत्तीचे उपाय आम्ही सांगितले, त्या उपायाचं तुम्ही अवलंबन करत नाही म्हणून आम्हाला खेद होतो. काही न करीती विचार हिताचा, न करीती वाचा नामघोष. आता हिताचा विचार होण्यासाठी मग अनेक मार्ग आहेत, पण इथं सांगायचं काहीच गरज नाही, कारण काही शब्दातून तिकडं पण शब्द लावायचा. काही न करीती म्हणजे कोणत्या का होईना रस्त्याने तिथे हितासाठी जा. हित म्हणजे काय? हित हित म्हणजे कशाला म्हणतात? हो ऐका, हित कुणाला कळालं? संतांना कळालं, देवाला कळालं, श्रुतीला कळालं. नाही श्रुती परवती माऊली जगा अहितापासून काढीती, हित देऊनी वाढविती. नाही श्रुती परवती माऊली जगा. बघा, श्रुतीला हित कळालं, शास्त्राला हित कळालं, आणि नंबर दोन संताला हित कळालं. महाराज तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. संतांना हित कळालं, शास्त्राला हित कळालं. अजून पुढे बोलू, आपल्या माईबापांना आई वडिलांना पण आपलं हित कळालं. विठाल विठाल. कशामुळे बोललो मी? कशामुळे बोललो? आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. या नुसते प्रमाण सांगायला पुढे चाललो. हा, म्हणून असा हिताच्या बाबतीत खरं हित कशाला म्हणतात? तर भगवंताची जीवावरती कृपा होणं याला हित असं म्हणतात. तेने हा गोपाळ कृपा करी तेची माझे हित. हे हित कशाने होतं? योग मार्गाने होतं. ऐका ऐका आता बाबा पवार महाराज, योग मार्गाने काही काही शब्द इकडे पण लावायचा. योग, कर्म, ज्ञान, काही ज्या मार्गाला ज्याला वाटेल त्यांनी, नगरला कोणता रस्ता जायला आहेच, कोणत्या मार्गाने जा, काही असा पण एक शब्द लावायचा, पाठ लावायचा. हो. आणि स्पष्ट चौथं सांगितलं तुकाराम महाराजांनी, न करीती वाचा नामघोष, म्हणजे भक्ती आली तिथे. हो, म्हणून काही न करीती विचार हिताचा. अजून याचा एक दुसरा भाव सांगू का? हो, काही न करीती, आणि त्याचा थोडासा वाक्प्रचार वेगळा करा. काही न करीती काही करीती, काही हिताचा विचार करीती आणि काही हिताचा विचार न करीती, असं. हो, मग काही हिताचा विचार करीती त्यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे तुकाराम महाराज? तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा. हा, जे हिताचा विचार करतात ना त्यांची मला सेवा घडो, आणि त्यांची सेवा जर घडली तर तरी माझ्या देवा पार नाही. काही हिताचा विचार करीती आळंदीला जाती, पंढरीला जाती, कीर्तनात बसती, कीर्तनातून उठल्यानंतर चप्पल चोरून नेती, काही करती, काही विचार हिताचा करीती, पण काही हिताचा विचार न करीती. चला ना कीर्तन, श्रीनिवास महाराज हे चार पाच गायक लोक आहेत वगैरे, त्यांचं कामच आहे ते, धंदाच आहे त्यांचा. काही न करीती, काही न करीती, काही विचार हिताचा करती, काही न करीती. आता याचा काही न करीती अजून तिसरा भाव सांगतो. काही करीती म्हणजे सप्ताहापुरता करती, कीर्तनात बसल्यापुरता करती, पण काही कीर्तनात बसल्यावरतीही न करीती, काही न करीती असाही अर्थ घ्या. काही हिताचा विचार करीती, काय करीती, चटयाचे दोरे काढीती. काही हिताचा विचार करीती, हो हो, काही इथे बसून सुद्धा हिताचा विचार न करीती. तुकाराम महाराज त्यांच्या बाबतीत सुद्धा खेद व्यक्त करतात. विठ्ठला विठ्ठला, वाईट वाईट वाटू देऊ नका, वाईट वाटू देऊ नका. तुम्ही मी मग मला बोलायला उभं केले म्हणून मला बोलणं आहे. मी वक्ता आहे, मला वक्त्याचा धर्म निभावणं आहे. काही न करीती, इथे विठ्ठल विठ्ठल जर एका कीर्तनात जर मनुष्य जर बोलला ना प्रत्येक वेळेला, हो प्रत्येक वेळेला विठ्ठल विठ्ठल होतं तेव्हा जर बोलला ना तर त्याचं किती नामस्मरण होईल महाराज, किती नामस्मरण होईल. पण होतं का तसं? नाही म्हणत माणसं. महाराज म्हणा म्हटले तरी म्हणत नाही विठ्ठल विठ्ठल. त्याचं कारण आहे, त्याचं कारण दोन कारण आहे, त्याचे दोन कारण आहेत. काही हिताचा विचार नच करीती, त्यांनी ठरूनच गेले, ठरूनच घेतलेले आहे काय, हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, मी विठ्ठल विठ्ठल म्हणणारच नाही. हा, नाहीतर कीर्तनाला साधनेच्या रूपाने जर बघितलं ना तर आपण कीर्तनापुरतं जरी नामस्मरण केलं तरी आपला निश्चित उद्धार होईल. चला इथं तर कीर्तनासाठी आलो ना आपण, मी इथे बसल्यानंतर तरी विठ्ठल विठ्ठल चाललं तेव्हा आमच्या बापूंच्या कथेत या तुम्ही.
अवश्य या कधी. हा, तुम्हाला जर एका कथेत जीवनाचा सार नाही मिळाला तर माझं नाव दुसरं ठेवा. महाराज शिकलेले लोक, क्वालिफाईड लोक, हा विदेशातले लोक जे बसले ना कथेमध्ये तर डोळे झाकून ते आई हनुमंतपासून जे पूर्ण म्हणायला लागतात तर शेवटी नाम हातात माळ असते, याची बेरखा असतो, डोळे झाकून घेतात. जेव्हा बापू बाप म्हणतात हा तिथून मग कथा ऐकायला डोळे उघडतात. एक पंचवीस मिनिटाचं ध्यान प्रक्रिया आणि नामस्मरणाची क्रिया त्यांची आपोआप कथेत होती. काय पवित्र माणसं आहेत ते. हा, आपण आपण कमीत कमी महिन्यात ते दहा कीर्तन ऐकतो का नाही? मी बोलू नका घरी नामस्मरण करू नका करू, पण कीर्तनाला आल्यानंतर कीर्तनासाठीच येताना मग कीर्तनात तरी सावध होऊन नामस्मरण करा. कोण काय करते पाहायचंच नाही. मला दोन तास आलो नाही ते पिक्चरला पाहायला गेल्यानंतर माणूस पाहतं काय, गणपत काय करतोय, संपत काय पाहतं का नाही, पुढं तर असं पाहतं ते. एक जण पिक्चर पाहायला असा बसला बाबा, आणि पुढे एक ड्रायव्हर होता, पिक्चर पाहायला गेला, असं बघ बसला आणि पिक्चरमध्ये दोन ट्रकच्या ॲक्सिडेंटचं दृष्टांत दृश्य आलं पुढं. तिकडनं नव्वदनी ट्रक, इकडनं ऐंशीनी ट्रक, ट्रकवर ट्रक धडकणार. हा ड्रायव्हर इतका तल्लीन झाला होता ते पिक्चर पाहण्यामध्ये, ट्रकवर ट्रक धडकणार तितक्यात हा ताड दिशी उठला आणि पुढच्याच्या पुढच्या प्रेक्षकाच्या खुर्चीचं खालचं आडवं लाकूड पायाच्या जोड्यासहित त्यांनी काड दिशी मोडलं. पुढचं हादरलं, काय रे काय? <laughs> तो म्हणला ब्रेक ब्रेक ब्रेक. कळते ना तुम्हाला? Brake brake. हे जरी विनोदासाठी झालं, तोच दृष्टांत इकडे घ्या. तो जसा पिक्चर तल्लीन होऊन पाहतो दोन तासाचा, तसं जर पारमार्थिक माणसांनी तल्लीन होऊन दोन तासाचं कीर्तन जर केलं तर त्यांचा निश्चित उद्धार होईल. घरी जाऊन नामस्मरण करायची काही गरज नाहीये. सतरती सतरती सो लोकांस तारयती. हो, म्हणून या या साधनाला तरी आपण गांभीर्याने घेतलं पाहिजे पाहिजे. तुमच्या खिशात पाकिट आहे की नाही? हा आहे ना पाकिट? आहे ना पाकिट? पाकिट का ठेवता तुम्ही? बायकोचा फोटो ठेवायला. कैसा ठेवता? पैसे ठेवायला. मग त्या पाकिटात जर दहा हजार रुपये असतील विडी साहेब, त्याच्यात दहा हजार रुपये असतील तर तुम्हाला नगरला जात असताना काही भीती आहे का? उलट असं गिअर असं मरून निघतं लगे का? दहा हजार आहे, जे घ्यायचं ते घेईल मी. जर तुमच्या खिशात जर सामान्य धन असेल तर तुम्ही बाजारात गेल्यानंतर निर्भय जाता. ऐका ऐका, नगरला जाताना निर्भय जाता. जर खिशामध्ये दहा हजार असतील तर नगरला जाताना निर्भयतेने जाता. एक दिवस त्या पण यात्रेला जायचंय पुढं ना, तेव्हा आध्यात्मिक धन असेल तरच निर्भय जाणं होईल.
नाही तर नाही जाणं होणार, मग नाही जाणं होणार. म्हणून मिळवायला पाहिजे. जसं पाकिट खिशात ठेवता तशी अशी जपाची माळ ठेवा ना खिशात, बिघडतं का त्यांना? <laughs> नाही जपल्यावर जपू नका, ठेवा खिशात तुमच्या. कधी ना कधीतरी ती माळ तुम्हाला धक्का देईल. अरे मी तुझ्याजवळ एकदा तरी मला फिरव. अरे ती नाही म्हटली तरी तुमचंच मन म्हणेल नाही भाऊ फिरवली पाहिजे. एक वेळ का होईना ती माळ फिरवल्या जाईल. ध्यानात ठेवा, ते नामस्मरण तुम्हाला दुःखापासून दूर ठेवील. म्हणजे दुःख येणार नाही का? आले तरी ते दुःख सहन करण्याची शक्ती ते नामस्मरण देईल. एवढं जर बळ विनाकारण ज्ञानोबारायाला हरिपाठ लिहावा लागला का? पाच वाजता म्हणायसाठी म्हणून दिला नाही. हरिमुखे म्हणा. आपल्या वारकरी संप्रदायाची साधना नामाची आहे आणि आपण नामाकडेच पाठ फिरवलेली आहे. इथंच इथेच उत्तर प्रांतीय उत्तर प्रांतीय संत शोक व्यक्त दुःख व्यक्त करतात आपल्या. आपकी तो साधना नामस्मरण की है और आपके पास बेरखा भी नहीं है और नाममाला भी नहीं है, आप ऐसे कैसे नामस्मरणीय हो? असं ते आपल्या बाबतीत खेद व्यक्त करतात. मला वाटतं तुकाराम महाराजांनी करायच्या अगोदर हे अभंग पाहून त्यांनी सुद्धा आपल्या बाबतीत खेद करावा. अशी स्थिती आपली डळमळीत होऊ नये. विठाला विठाला. आता एवढं ऐका ऐका ऐका, एवढं जर तुकाराम महाराज खेद व्यक्त करत असतील, तुकाराम महाराज म्हणतात बाबा मला खेद करण्याची वेळ येऊ देऊ नका, काही विचार हिताचा करा. हो काय करा? नामस्मरण करा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी? किती नामस्मरण करावं? कीर्तनात बसल्यापुरतं करा. हो जर आज उद्या कीर्तन नसेल तर एक मिनिट करा. तसं तर आपले विनोबा भावे आहेत ना, त्यांनी खूप क्रम गोड सांगितला. चोवीस तास, आठ तास काम करा, आठ तास झोपा, राहिले किती खाली? आठ तास. त्यातले चार तास तुमच्यासाठी वापरा. फेरन लावली, दाढी बिडी, कपडे बिपडे, परफ्यूम बिरफ्यूम काय असेल ते असं चकचकीत आपलं, चार तास त्याच्यासाठी लावा तुम्हाला. बर राहिले किती खाली? चार तास. चार तास राहिले, चार तास राहिले. त्यातला एक तास मोबाईलला देऊन टाका. असं त्यांनी नाही सांगितलं पण मी सांगतो आता. एक तास मोबाईलला द्या, काय पाहायचं ते पहा तुम्ही. हो एक जण कॉल म्हटला मी तुम्हाला गुढीपाडव्या काय काय काल काय होतं हा संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या, मला तुम्ही फीडबॅक दिलाच नाही. मला तुला द्यायला कोणी सांगितलं? हा आता ती नाही पाहत मी. काल मोबाईल पाहिला, मी मोबाईल घेतला पण नाही. ठीक आहे, तुम्हाला आवड आहे तर तुम्ही करा ना भाऊ. आमच्याकडनं इस मोबाईल पर ये सुविधा उपलब्ध नहीं है. <laughs> हो हो रिटर्न. ऐका ऐका, द्या ना तुम्ही एक तास मोबाईलला लावा. खाली किती राहिले? तीन तास राहिले. तीन तासात ते तुम्ही अजून एक तास तुमच्या मित्रांसाठी द्या. गप्पा मारा, चल रे मित्रा कुठं, चल डोंगराकडे जाऊन ये, फिरून येऊ आपण मस्तपैकी. हा जा वॉकिंग करून या. राहिले किती खाली? दोन तास राहिले. मग हे दोन तास बरं ठीक आहे, त्यातला अजून एक तास, अजून एक तास तुम्ही आपल्या हॉटेल येत ना तिथे रोडवर, तिथं खुर्च्यावर बसून थोडासा घाला. पेपरमध्ये काय आले पहा, गावात काय चालले पहा, कुणाची विकायला निघली ती विचार करा.
कुणाची विकायला निघली, काही विचार करीती, असं काय करताय? विचार करत नाही लोक, थोडा विचार करतात का महाराज? कुणाची विकायला निघली हा विचारच करतात लोक. शेजाऱ्याची कशी विकायला निघेल जमीन, हो हा पण लोक विचारच करतात महाराज. हा पण एक चांगला विचारच आहे. हा असा एक विचार घालाय त्याच्यासाठी एक तास. <laughs> आमचे साहेब असतात विडी साहेब, एक तास राहिला किती खाली? ओ माईक सिस्टीमवाले साहेब किती राहिला? एक तास राहिला. एक तास तर भजन करा. एक तास म्हणजे तुम्हाला माहिती आहे का किती? किती? आता कायच करा बाबा यांना. हा आता त्यांना काही कामच राहिलं नाही, त्यांना काही काम नाही, काम नाही, झालो पायी रिकामा. ही पोथी सांगते ती म्हातारी ऐकती, दोघं श्रोते, हे सांगायला आणि ती ऐकायला. हो, पण मला त्याचा आनंद पण आहे, आनंद पण. अरे तुमचे मुलं जेव्हा करतात ना तेव्हा सर्व सोडून द्या तुम्ही, तुमच्या हिताच्या बाबतीत लागा मागे, हो लागा, नाही तर मग पोरं म्हणतात <laughs> तुला काही कळतच नाही पप्पा. खरंच यार काही कळत नाही. जेव्हा मुलं म्हणतात ना आपल्याला काही कळत नाही, तेव्हा तरी काही कळलं पाहिजे आपल्याला, तेव्हा तरी काही कळलं पाहिजे. पोरं म्हणतात तुला काही कळत नाही पप्पा. आता मी तिथं पाहिजे होतो, खरंच तुझ्या बापाला काही कळत नाही. त्याला कळायला असतं ना, <laughs> त्याला कळालं असतं तर तो माझ्यासोबत आला असता. हा मग पुढचं काय ते सर्व मनात करून घ्या तुम्ही. हा मग त्याला कळतंय म्हणून तुझा जन्म आहे, म्हणून तुला एवढं मिळवलं. पण आपले जेव्हा मुलं असं म्हणत असतील तेव्हा तरी काही विचार हिताचा करीती करा, काहीतरी विचार करा, काही फार थोडे बहु करा. मग तुकाराम महाराज म्हणतात एक तास, एक तास, एक तास म्हणजे साठ मिनिटे. एक काम करा, साठ मिनिटं जास्त होतात का? पंधरा मिनिटं करा, पंधरा मिनिटं पण जास्त होतात, पाच मिनिटं करा, ते जरा जास्तच होतात. एक काम करा, एक मिनिटं करा, एक मिनिटं म्हणजे साठ सेकंद आहे, अर्धा मिनिट कर, तीस सेकंद, ते पण थोडे जास्तच होतात. बरं एक काम कर, काय पाच सेकंद कर, ते बी जास्तच होतात. बरं एक काम कर, एक सेकंद दे देवाला, एक क्षण दे देवाला. देवाची द्वारी उभा क्षण भरी, एक क्षण देवाला दे. एका क्षणात काय होईल? राम झोपी जा. रावण एकदाच म्हटला राम जीवनात, रामरूप झाला, पण ते प्रेमाने म्हणा. ते राम म्हणत असताना पप्प्याची माय नाही, गोप्याची बाप नाही, का काय डोक्यात नाही उद्याचं. राम झोपी जा. दुसऱ्या दिवशी उठा, राम लागा दिवसभर कामाला. हो काही विचार हिताचा करीती. हा तर एक जण म्हणला पण मग एवढं पण एक सेकंद जरा जास्तच होतो, मग तू एक काम कर, माझी इनोवा उभी आहे, माझ्या इनोवा गाडीत बस, मी तुला स्टँडवर ठेवतो, आपल्या देऱ्याच्या स्टेशनवर सोडतो तिथं स्टँडवर. आणि स्टेशनच्या पलीकडेच, रोडच्या पलीकडेच रेल्वे पटरी जाते तिथं.
कळालं तर बरं होईल मग. हा कीर्तन फुकट करेल मी त्याचं, काय काळजी करू नका. <laughs> हो, अरे तुला एक क्षण जर हो, कुछ समय ऐसा निकालो, प्यार करो प्रभु राम से. म्हणून काही विचार हिताचा करा. हो, हित देहोनी वाढविती. मग हित कोणता आहे? नामस्मरण. नामस्मरण भक्ती हेच आपलं कलियुगात हिताचं साधन आहे. त्या हिताचा अवलंबन करा आणि स्वतःच्या दुःखाची निवृत्ती करा. विठोबा रखुमाई.
जय
तुम्ही असं म्हणसाल एवढा जयघोष का केला? तुकाराम महाराजांनी सांगितलं, काही न करीती विचार हिताचा, न करीती वाचा नाम घोष. हो, मग तुकाराम महाराज म्हणतात मला भविष्यात खेद व्यक्त करावा लागणार नाही, असं तुम्ही तुमचं हिताचा विचार करा आणि आपलं जीवन धन्य करून घ्या, जसं माझं झालं. पण कुणी म्हटलं महाराज एवढं सांगूनही हे नाहीच ऐकतात, मग काय करसाल? कारण आता हे विचार करतायत म्हटले काय काही विचार करतायत, काय करतात, कधी उरकतंय, काही विचार करतात.
महाराज जी, एक मिनट मेरे को चाहिए सिर्फ.
बोलिये.
ऐसे है कि सबसे पहले तो मैं आपसे क्षमा चाहता हूँ, हमारे पास समय की थोड़ी कमी है, बट मैं बाहर से हूँ, मैं उसी हिसाब से बोलता हूँ कि I am I am so lucky and so blessed कि मेरे को आपके दर्शन करने का मौका मिला.
बोलिये.
खाली एक समय की कमी है। और एक और मैं बात आपको बताता हूँ, बहुत अच्छी आप बात बोली, एक सेकंड तक आ गए थे आप, जो आपने बात बोली, I am so happy with your words, बहुत अच्छे लगे आपके अल्फाज, मराठी में थे फिर भी मैं समझता हूँ मराठी। तो मैं फॉरेन से हूँ, मैं आपको एक बात बताता हूँ, ऑस्ट्रेलिया ने एक ऐसा काम किया दो दिन पहले, नहीं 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 कोई ज़रूरत नहीं आएगी, मेरी आवाज़ आएगी आप तक, मैं और बढ़ा दूंगा।
अरे एक माइक द्या, एक मिनट, एक बस ठीक है, ठीक है, बोलिए. हाँ बोलिए.
सोलह साल के नीचे के बच्चे सोशल मीडिया यूज़ नहीं करेंगे,
हाँ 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 हाँ,
ये ऑस्ट्रेलिया ने किया दो दिन पहले।
वाह.
तो मेरा बहुत बड़ा सौभाग्य है, कहते हैं ना भोलेनाथ जी के दर्शन करने हो तो पहले नंदी जी के पास जाना था, ये नंदी जी हैं देखिए।
मैं सुबह ही आपके आपका दर्शन करने के लिए, आपकी जो यात्रा निकल गई है, जो शिरडी के लिए आप जा रहे, मैं आपका दर्शन करने के लिए, भगवान बाबा जी का भी दर्शन करने के लिए मैं आने वाला था, लेकिन रात का प्रोग्राम करके थोड़ा लेट आ गया हूँ, इसलिए नहीं आ पाया.
जी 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 जी।
मैं नहीं आ पाया, लेकिन आपका आपने बड़प्पन दिखाया और आप यहाँ पर आए हो. बड़े जो होते हैं वो बड़े ही होते हैं हो. वो, वो, वो अच्छी बात है कि वो खामोश बैठे रहते हैं.
तो समय की कमी है।
जो सही बात है कि खामोश खड़े रहते हैं, लेकिन बड़े जो होते हैं वो बड़े ही होते हैं.
जी जी। तो आपके साथ कुछ ऐसे लोग हैं जो मेरे को पर्सनली जानते हैं, ये बैठे हुए सामने।
अच्छा
हाँ, और भी हैं, बच्चे भी पीछे हैं, स्टूडेंट्स हैं पीछे हमारे।
अच्छा,
हाँ, ये सब जानते हैं क्योंकि मेरा बहुत बड़ा रिश्ता आप लोगों से, बहुत बड़ा। गिरी जी महाराज जी हैं हमारे शिरडी, और मैं शिरडी का हूँ, वैसे फॉरेन से हूँ मगर शिरडी में रह रहा हूँ बीस साल से।
भास्कर, अरे वाह
तो आपका कभी कोई और प्रोग्राम होगा तो मेरे को ज़रूर याद करना। हमारा कुछ लेना देना नहीं होता, not a single पाई, एक पैसा नहीं लेते। ये लाइव बोल रहा हूँ, we are connected more than hundred countries, सौ देशों से जुड़े हुए हैं।
वाह.
आप कभी भी मेरे को याद करना, मैं वहाँ आऊँगा। ओम साई राम।
ये हमारे दिगंबर जी आपको बुलाएंगे फिर.
जी जी जी
अभी हमारी रामकथा है
जी।
देवळाली पानाची,
थोड़ा टाइम बता देना इनको, मैं ज़रूर टाई अप करूँगा।
ये ये आपको लेकर आएगा.
जी जी जी।
आप कहोगे तो मैं पूरा हिंदी में वहाँ बात करूँगा.
नहीं, कोई दिक्कत नहीं है, मैं तो बोलता हूँ मस्ट वॉच मराठी कल्चर।
हाँ, वाह वाह, माझा मराठाची बोल कौतुकी.
फिर हाँ चलिए, तो अभी नहीं, मेरे को नहीं, मेरे को नहीं, मेरे को नहीं, मेरे को नहीं, मैं तो आपको कर।
हाँ, आपको प्रणाम, आपको ही आपको वंदन करता हूँ. ऑस्ट्रेलियामध्ये ऑस्ट्रेलियामध्ये सोळा वर्षाच्या आतल्या मुलांना सोशल मीडिया पाहण्यासाठी बंदी केली. मला वाटतं भारतात होणं गरजेचं आहे असं पण सुद्धा. विठ्ठल विठ्ठल.